थांबा स्टार्ट
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव कुनाल खांडेभरड हा सर्वेश शेलार.
अच्छा तुमच्या खोंडाचं नाव सांगा.
राघव.
अं, खोंड किती जात जाती आहे?
चौसा झालाय कोण
चौसा आला का? अं, किती वर्ष आलं खोंड घेतलेलं आपलं?
तीन वर्ष तीन वर्ष झाले.
तीन वर्ष आलं. अं, पळतोय का?
हा पळतोय ना.
अं, किती वर्ष आलं पळतोय?
तीन वर्ष आले पळतोय.
तीन वर्ष आलं पळतोय. कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला?
अमित नानाचा सोन्या सगळ्याच बैलांबरोबर
सगळ्यांबरोबर जावं
अच्छा अं,
म्हणजे एक नंबर मधल्या सगळ्याच बैलांबरोबर पाहिलेला आहे
अं, बिनजोडला वगैरे धावतो का?
बिनजोडला नाही पळत फक्त सेकंदाला.
फक्त सेकंदाला. अं, आजचं नियोजन कोणा संघ आहे?
महाकाल अन्मय अभिजित घारांचा महाकाल.
अच्छा महाकाल बरोबर आहे. अं, याच्या अगोदरचा एखादा घाट सांगा ना याचा.
आम्ही ब बडवलीला एक नंबर फायनल केली होती. मुंबईचा बैल होता.
अच्छा.
आपला झलक म्हणून.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर रायगड केसरीला एक नंबर केला आपण.
अच्छा.
हा आणि बऱ्याचशा घाटां म्हणजे प्रत्येक घाटामध्ये आपण एक नंबर मध्येच असतो.
बैलाचं नियोजन कोणाकडे असतं?
माझ्याकडेच असतं.
तुम्ही स्वतः करता का?
स्वतः मी नियोजन.
अं, बैलाचा स- सुट्टी मेकर कोण आहे?
सुट्टी मेकर असतात आता प- प्रतीक सातकर झाला तेजस मावकर झाला परत सौरभ मावकर हे सगळे आपले जे सुका टेमगिरी वगैरे हे सगळे असतात. हनु हनु पडवळ वगैरे.
अं, कुठल्या कुठल्या ड्रायव्हरनी हाणले तुमचं बैल?
सगळे ड्रायव्हर असतात. हन- अमित नाना तर आपला चांगला घरचा ड्रायव्हर आहे. राहुल कुटे चंदू रसाळ झाला परत तोही शेख झाला विराज गायके विशाल दादा वाळुंजकर आपला.
अच्छा अं, तुमचा अं, बैल सुट्टीला दंगा वगैरे करतोय का?
ना दंगा वगैरे नाही एकदम शांत उभा असतो.
शांत आहे का? शांत आहे का? सुट्टी झाल्यानंतर पुढं धावतो कसा म्हणजे एकसारखा
धावतो कंटिन्यू एक नंबर मध्ये असतो आपला बैल. कंटिन्यू गुलाला ते एक नंबर मध्येच आहे म्हणजे.
अजून बैलाबद्दल कोणाला बोलायचं का मित्रांनो?
मामा ये इथे.
या या दादा या या.
बोला समर्थ जा ए ये.
कट करा.
तिथं बघ.
बैलाबद्दल सांग ना काय तुला काय काय माहिती आहे
काय बैलाने प्रत्येक घाटात एक नंबर केलाय. आज आज जरा बैल पळायला नाही वरती त्यामुळे.
अच्छा अं, तू काय करतोय बैलाबरोबर
मी देवतो बिवतो बैल घाटा बिटा.
घाटावर आणतो तू शाळेत जातोय का मग शाळा करून एकच काय करतोय
हा. हा जात. आज शाळेला सुट्टी म्हणून घाटावर
अच्छा सुट्टीच्या दिवशी घाट नियोजन करतो अच्छा ठीक आहे.
हा.
अजून कुणाला बोलायचं काय? मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, आपल्या मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र.